ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. जयांचे केलिया स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण, तेची वंदु श्रीचरण श्री गुरूंचे, ते नमस्कारुनी आता मस्तक हे पाया.
धन्य मी मानिन आपुले संचित, राहिलीसे प्रीत तुझे नामी. धन्य झालो आता यासी संदेह नाही, न पडया वाही काळा हाती. प्रस्तुत प्राप्तस्थळी भगवान परमात्मा पंढरीश पांडुरंग आणि तुम्हा सर्व श्रोते मायबापांच्या चरणी सेवा समर्पित करण्याकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त महाराष्ट्र भूषण संत शिरोमणी देहू निवासी श्रीमंत श्री संत जगद्गुरु तुकोबाराया यांचा हा चार चरणाचा अतिउत्कृष्ट महत्त्वाचा सर्वांच्या परिचयाचा असलेला अभंग असून या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराया परमार्थ करत असताना त्यांना त्यांच्या परमार्थातला आलेला अनुभव व्यक्त करतात. विठ्ठला. अभंगावर चिंतन करण्यापूर्वी अल्पसा परिहार देणं गरजेचं आहे आणि तो म्हणजे असा, संत महात्म्यांच्या पावनपद स्पर्शाने पुनीत झालेली भूमी मौजे पांगरी या पवित्र क्षेत्रामध्ये भगवंताच्या इच्छेने, संत महात्म्यांच्या कृपाआशीर्वादाने, समस्त गावकरी मंडळींच्या सहकार्याने, परमस्नेही आदरणीय माझे लहाने गुरुबंधू आपल्याच गावचे पांडुरंगजी महाराज शास्त्री यांच्या कुशल मार्गदर्शनामध्ये चालत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह, त्यामध्ये ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, गाथा पारायण सोहळा, त्यामध्ये रामायण कथा सोहळा, अन्नदान सोहळा आणि कीर्तन महोत्सव सोहळा मोठ्या थाटामाटामध्ये वैभवामध्ये या भगवान श्रीकृष्णाच्या आणि हनुमंतरायाच्या दरबारामध्ये, मला वाटते महादेवाच्या मंदिराचा कलशारोहण, हनुमंतरायाच्या मंदिराचा कलशारोहण या निमित्ताने हा भव्य दिव्य नियोजनात चालू असलेला सप्ताह आणि त्याच्यात माझ्याकडे आलेली आजच्या 6व्या दिवसाची सेवा. मला गण्यानं फोन केला, माझ्या महाराजा रामजी महाराजांचे चिरंजीव, तुमच्या गावचे जावई, त्यांनी फोन केला, म्हणजे बाबा पांगरीला तारीख द्यायची. म्हणजे कसं रे? म्हणजे बाईने सांगितलं की बाबाची तारीख द्यायची, म्हणजे दिली. आता पोरीनं म्हणल्यावर बापाला ऐकावं लागेल ना मला. म्हणजे बाबा पैसे गिसे सांगा. म्हणलं काय लेकी बाळीला पैसे मागू आता? म्हणजे आता तिची इच्छा आहे कीर्तनाला यायचं तर यायचं, जाऊ द्या. योग तिच्यामुळं आला आणि तुम्हा सर्व मायबापांचं दर्शन झालं, त्यामुळं मी त्यांना सुद्धा धन्यवाद देईल. आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारी गुणीजन मंडळी, आमचे गानगंधर्व असणारे आमचे ज्ञानेश्वर दादा, त्यामध्ये आमचे रमेश दादा मुळे, हनुमंत महाराज, आमचे ज्येष्ठ बंधू रामजी महाराज, ज्ञानेश्वर आपल्या गावचे पांडुरंगजी महाराज आणि सर्व गुणीजन मंडळी. मला सगळ्याचे नाव माहीत नाहीत बरं का, माणसाला आमचे नाव घेतले नाही, तोंडा तोंडाचे नाव घेतले, सगळ्याचं नाव घ्यायला मी काय तुमची बायको नव्हो.
आणि विशेष करून दुधात साखर ज्याला म्हणावं असे आमचे सूरज महाराज माने, माझ्या विदर्भाची शान महाराज, माझ्या बोरीचा वाघ. आणि योगायोगाला ते आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी व्यासपीठ चालक माझे परममित्र आमचे रामदास महाराज निमटोककर महाराज, बऱ्याच दिवसानंतर दर्शन झालं तुमचं, त्याबद्दल पांगरीकरांना धन्यवाद द्यावा. त्यामुळे त्यांच्यामुळं तुमचं मला दर्शन होतं. आणि तुम्ही सर्व श्रोते मायबाप, तुम्हा सर्वांच्या चरणी कोटी कोटी अभिवादन करतो आणि सेवेला प्रारंभ करतो. विठ्ठला. बरेच कीर्तन करतो महाराज आपण, गावोगाव फिरतो. तुम्ही रोज एक पखवाद्या बदलता, मी रोज एक पखवाद्या बदलतो, पण असलं वाजवणारं पोरगं नाही सापडत महाराज कुठं. मी कीर्तनच सांगत होतो, स्वतंत्र बाज आहे या पोराचा. आमच्या पाचवीला पुंजलेले आता हो, डोक्षरा चिंदूक डोक्षरा चिंदूक वाजवणारे, पण एक स्वतंत्र बाज असणारा मृदंगाचार्य म्हणजे माझा सूरज. कारण आज पहाटेच मेसेज टाकला होता मला, नाताला भेटायला का व्हायला, याचं मायला दाखवलं, मी सूर्यानं बोलवलं, त्या कडूला सांगा म्हणे तू लग्नाला खाऊ नका, त्या पोराला घेऊन तूच ये आता तिथं, तेव्हा आत्मा शांत होते आमचा, नाही तो काही खरं नाही बरं का. असो, या अभंगातून तुकोबाराया त्यांच्या जीवनात आलेला परमार्थातला अनुभव व्यक्त करतात. महाराज, अनुभव प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये अनुभव येतो. तुमच्या आमच्या जीवनामध्ये अनुभव येतात, संत महात्म्यांच्या जीवनामध्ये अनुभव आले. जिथं जिथं जासाल तिथं तिथं वेगळा अनुभव अनुभवायला मिळतो. परंतु अनुभव सांगावा का हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि सांगायचा जर झाला तर अनुभव कुठला सांगावा आणि कुठला सांगू नये याला शास्त्र आहे. शास्त्र असं सांगते महाराज की संसारातला अनुभव समाजाला सांगू नये, दूषण आहे. परंतु परमार्थातला अनुभव जरूर सांगावा, भूषण आहे. का? कारण संसारातला अनुभव हा ज्याच्या त्याच्या पुरता मर्यादित असतो, परंतु परमार्थातला अनुभव तसा नाही. परमार्थातला अनुभव एकानं केला विश्वाला अनुकरणीय असतो. आणि तिसरी आणि महत्वाची गोष्ट, संसारातला अनुभव निव्वळ दुःख असतो आणि परमार्थातला अनुभव निव्वळ आनंद असतो, निव्वळ सुख असतो. विठ्ठल. आणि खरं सांगतो तुम्हाला, संसारातला अनुभव समाजाला सांगू नये, दूषण आहे. दूषण म्हणल्यापेक्षा लोक मूर्खात काढतात संसारातले अनुभव सांगणाऱ्यांना.
कारण महाराष्ट्रभर फिरतो आपण, बरेच म्हातारी माणसं आता भेटतात, बाबांच्या वयाचे, विनेकरी बाबांच्या वयाचे लोक भेटतात. महाराज <laughs> कसं काय पोट्टे बरं पाहिजे ते सांगा आपण, हे काय सांगायच्या गोष्टी होत्या? पोट्टे बरं पाहिजे याचा अर्थ तुम्हाला पोट्टे जोड्यानं हाणायले घरात आता, तेव्हा तुम्ही समाजात सांगायला लागले. आणि सांगू नये, पोट्टे जर आपले घरात हाणत असतील ना, सांगू नये. ज्यावेळेस तुम्ही समाजाला सांगसाल त्यावेळेस तोच समाज तुम्हाला हसायला सुरुवात करते. काय राजा, तेव्हा तर तुला लय मोठेपणा वाटू लागला तो बाब्या, जेव्हा लग्नात दारू पिऊन नाचू लागला तेव्हा. आणि आता तेच बाब्या जर तुला जोड्यानं हाणत असेल तर गप खाई ना घरात, कशाला सांगतो समाजाला? सांगू नये महाराज, संसारातले अनुभव हाच नाही कुठलाच सांगू नये. कारण काय, ऐकताना लोक ऐकतात आणि माघाऱ्या तुमची टिंगल करतात, म्हणून संसारातला अनुभव समाजाला सांगू नये. परंतु परमार्थातला अनुभव जरूर सांगा, भूषण आहे. आणि खरं सांगू का, परमार्थातला अनुभव समाजाला सांगायची गरजच नाही महाराज. का सांगायची गरज नाही? परमार्थ करता म्हणजे काय करता तुम्ही? परमार्थ करता म्हणजे तुम्ही भगवंताशी जवळीक साधता, त्या भगवंताशी नातं जोडता. आणि जी व्यक्ती भगवंताशी नातं जोडते त्याला सांगायची गरजच नाही, त्याची कीर्ती भगवान परमात्मा विश्वामध्ये वाऱ्या हाती मापता. वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे.
कीर्तिमुखी ज्याचे नाव.
भगवान परमात्मा विश्वामध्ये त्या भक्ताची कीर्ती पसरवतो. कितीतरी उदाहरणं सांगेल महाराज मी तुम्हाला. नाथरायांच्या घरी एक काशी क्षेत्रीचा ब्राह्मण आला होता पैठणला. नाथ बाबा होते, ते बसलेले होते आसनावर आणि एक पाहुणा दारात आला आणि तो पाहुणा अतिथी देवो भव या नियमाने नाथराया उठले. आणि पूर्वीच्या काळात पाहुणे आले की पाया पडत एकमेकाच्या. जुन्या काळात बाबा, आताची पद्धत मोडली, पण पूर्वीच्या काळात पद्धत होती पाहुणे आले की पाया पडणे एकमेकाच्या. पाहुणा जर मोठा असला तर घरवाल्यानं पाया पडायचं, लहान असला त्यांना घरवाल्याच्या पाया पडायचं, अशी पद्धत होती पूर्वीच्या काळात. आणि नाथराया त्या ब्राह्मणाचं दर्शन घेण्यासाठी ज्यावेळेस उठले त्या ब्राह्मणानं नाथरायाला तिथंच थांबवलं. म्हणजे महाराज थांबा, मी बोलतो ते आधी पूर्ण बोलणं ऐका आणि नंतर माझं दर्शन घ्या. त्यानं सांगितलं, महाराज मी काशी क्षेत्रीचा ब्राह्मण आहे आणि भगवान शंकराचा भक्त आहे, काशी विश्वनाथाचा भक्त आहे. आणि काल रात्री माझ्या स्वप्नात साक्षात भगवान शंकर आले. महाराज भगवान शंकर स्वप्नात आले म्हणलं की नाथरायाला राहवलंच नाही, गेले की पक्के त्या माणसाचे पाय धरले.
आणि भगवान परमात्मा पंढरीश पांडुरंग श्रीखंड्याच्या रूपात तिथं उभे होते. हसू लागले ना नाथरायाकडे पाहून, म्हणले गेली 36 वर्ष झाले या माणसाच्या घरी मी पाणी भरतो, या माणसानं आणखी माझ्याकडे फिरून पाहिलं नाही, आणि कुठला तो ब्राह्मणाला लगेच त्याच्या पाया पडायला लागला. काय तर त्याच्या स्वप्नात देव आला होता. त्या ब्राह्मणानं महाराजांना आधार उचललं, म्हणले महाराज माझं बोलणं राहिलं, पूर्ण बोलणं वाक्य आहे का. रात्री माझ्या स्वप्नात भगवान शंकर आले आणि भगवान शंकरांनी मला येऊन सांगितलं, तुला जर तुझा उद्धार करून घ्यायचा असेल तर जा महाराष्ट्रात गोदावरी नदीच्या तीरावर एक पवित्र पैठण नावाचं गाव आहे आणि त्या पैठण गावामध्ये ज्या माणसाच्या घरी साक्षात ब्रह्म पाणी भरते त्या माणसाचं जाऊन दर्शन घे, तुझा उद्धार होईल. विठ्ठल. ही गोष्ट नाथरायांनी महादेवाला सांगितली नव्हती की माझ्या घरी पाणी भरते देव म्हणून, परंतु तसं नाही. वाऱ्या हाती माप जाऊ द्या, ते परमार्थिकच होते महाराज, ते देवाचाच अंश होते.
चाले सज्जन.
त्याची कीर्ती देवानं पसरवणं याच्यात काही मोठेपणा नाही. आपल्यासारख्या टपऱ्या महाराज लोकांची कीर्ती, आपण किती परमार्थिक आहोत महाराज. कुठं परमार्थ करतो आपण? आपला परमार्थ म्हणजे निव्वळ संधी साधू. जिकडे कीर्तनाला जास्त पैसे भेटले तिकडे पळणार आहे आम्ही. पण तरी पण अख्खा महाराष्ट्र महाराज, तेलंगणा, आंध्रा, तिकडं कर्नाटकामध्ये कीर्तनाची तारखा, ही कोणामुळं? ही कोणाची कृपा महाराज? ही त्या भगवंताची कृपा.
कृपा
भगवंताची कृपा. वारे हाती माप चाले सज्जनाचे, आमच्यासारख्याची कीर्ती भगवंत. म्हणून परमार्थातला अनुभव सांगायची गरज नाही. दुसरी गोष्ट, संसारातला अनुभव हा ज्याच्या त्याच्या पुरता मर्यादित असतो. एकानं केलं दुसऱ्याला काहीच फायदा नाही संसारात. होते का? तुम्ही जर 2 गिलास लावली, लावत नाही म्हणा, पण उदाहरणार्थ तुम्ही जर 2 गिलास लावली तर आमच्या युवयाला नशा येईल का? होय.
या आमच्या युवानं जर असा तंबाखू घोटला किंवा धुपट काढलं तर यायला काही फायदा? ज्यांना ज्याच्या त्याच्यापुरता मर्यादित असतो परमार्थातला, परंतु परमार्थातलं तसं नाही, एकानं करावा फायदा सगळ्याच. आता तुमचा उदाहरणार्थ सांगायचं, तुमच्या गावात सप्ताह चालू आहे, महाराज सप्ताह करणार किती जण लोक असतात? 5-6 जण कमिटी करतात, 6-7 देतात, सगळ्या गावातले लोक पट्टी देतात, पण करायला 7-8 जण राहतात, कोणीच येईना पुढं करू लागायला. मग 7-8 जण जर सप्ताह करत असतील तर पुण्य 7-8 जणांनाच लागायला पाहिजे ना. मग तसं नाही, करावा या 7-8 जणांनी पुण्य, जेवढं या 7-8 जणाला जेवढं पुण्य लागते तेवढंच गावातल्या प्रत्येकाला पुण्य तेवढंच लागते. नव्हे नव्हे टाळकऱ्याला तेवढंच पुण्य, गाणाऱ्याला तेवढंच पुण्य, वाजवणाऱ्याला तेवढंच पुण्य, रोजचा येणारा कीर्तनकार त्यालाही तेवढंच पुण्य. हा परमार्थातला अनुभव, करावं एकानं फायदा सगळ्यांचा. आणि तिसरी महत्वाची गोष्ट अशी की संसारातला अनुभव निव्वळ दुःख आहे. कसाही संसार करा,
दुःख
एकदा गुणीजनासाठी एकदा टाळ्या वाजवा. आणि तुमच्या माहितीसाठी या सीझनचं शेवटचं कीर्तन आहे, 3 वाजता चालू देतात मी, कारण आता इथून पुढे मला आता कीर्तन नाही तर कारण मी आता कटाळो महाराज, 2-4 वर्ष म्हणलं आता बस झालं. दुःख बांधवडी परमा संसारातला अनुभवच दुःख. तुम्ही संसार पाहा ना, कसाही संसार करा, आडवा करा, उभा करा, पाय देऊन हाना, गोटा बांधून हाना, उभाट्या हाना, महाराज त्याचं काहीतरी इचकं देऊ, त्याचं जानवडं तरी तुटल, त्याचं फावडं तरी मोडल, त्याची दांडी तरी पिचकल, त्याचं झुपण तरी तुटल, नाहीच काही झालं बैल तरी इचकाटून घेईल.
संसारातला अनुभव कसाही करा, आडवा करा, उभा करा, शेवटी दुःख. महाराजांनी प्रमाण दिलं, ज्याला तुम्ही संसार म्हणता ते दुःखाचं मूळ कारण म्हणजे संसार आहे, म्हणून दुःख बांधवली आहे या संसारात. कसाही करा दुःख आहे, परंतु परमार्थातला अनुभव तसा नाही महाराज. परमार्थातला अनुभव निव्वळ सुख आहे, आनंद आहे. आणि तो आनंद, तो अनुभव तुमच्या आमच्या जीवनामध्ये नाही आला, तो अनुभव आला संत महात्म्यांच्या जीवनामध्ये. पहा ना महाराज, संतांचे अनुभव, आनंदाचे डोही आनंद तरंग.
आनंद या जीवनाचा सुगंधा
असल्यावरच जर वळावा ना, नसल्यावर कुठला मातीचा गोळा? हे संत महात्म्यांच्या जीवनातले आलं. आनंदाचे डोही आनंद तरंग, अवघेची त्रैलोक्य आनंदाचे. आता तुकोबाराय म्हणतात, भाग गेला सिन गेला, अवघा झाला आनंद. अवघा झाला आनंद म्हणायला काळीज लय मोठं लागते. तुम्ही म्हणा बरं अवघा झाला आनंद म्हणता का? जाऊ द्या अवघा. संसारिक हे विषयाचे भोग भोगणारी मंडळी, विषयाचे भोग भोगून भोगा झाला आनंद तरी म्हणू शकतो का महाराज आपण? हे अनुभव फक्त संत महात्म्यांच्या जीवनामध्ये. आणि असाच एक अनुभव तुकोबाराय तुमच्या आमच्या पुढं मांडतात आणि सांगतात की मी माझ्या संचिताला धन्यता देतो किंवा माझं संचित धन्य मानतो. पण माझा तुकोबारायाला प्रश्न आहे की महाराज तुम्ही म्हणता माझं संचित धन्य आहे, आम्ही कशावर समजावं तुमचं संचित धन्य? आम्ही कसं काय समजावं? कारण जर तुमचं संचित धन्य असतं तर तुमची एक बायको अन्न अन्न करता मेली असती का?
जर तुमचं संचित धन्य असतं तर एक तरणा बांड वयात येणारा तुमचा संतोष नावाचा मुलगा मेला असता का? ज्या माणसाचा तरणा बांड मुलगा आपल्या डोळ्यासमोर मरावा, एक बायको अन्न अन्न करता मरावी, त्या माणसानं म्हणावं का माझं संचित धन्य? आणि जर महाराज हे जर संचित धन्य असल्याचे जर लक्षणं असतील तर हा समाज म्हणतो त्याचं काय? मग समाज आपण संचिताला धन्यता कधी देतो? जर एखाद्याला बायको भेटच नाही, आता भेटच नाही महाराज, आता तेच लय अवघड झालं. पहिल्या काळात कसं होतं, आपण कीर्तनाला चाललो की पोरीचे बाप म्हणायचे आम्हाला, महाराज महाराज गावगाव हिंडता आपल्या बाईसाठी एखादा वाघ असू द्या लक्षात. आता जमाना फिरला, आता उलट झालं. आता पोहरायचे बाप म्हणतात महाराज गावगाव हिंडता आपल्या वाघासाठी एखादी वाघीण म्हणतो, आता वरे ऐका रे बिनबायकाचो बायको, तुम्हाला वाटत असेल इतकं सोपं आहे भेटणं, जवानीचं रक्त अंगात आहे म्हणून माजल्यावानी करू नका. बायका देईनात पोहर, तू लोकांना पोहरायला पोहरी देईन आता, कारण मायबापापेक्षा पोहरी हुशार झाल्या आता. कारण मी माझ्या गावातलं माझं आता ताजं उदाहरण देतो महाराज. आमच्या गावात आदिवासी समाजाची एक मुलगी होती, त्या पोरी सामान्य गरीबाची पण गळ्यात माळ. त्या पोरीने सांगितलं, बाबा गावगाव हिंडताना माझ्यासाठी फक्त माळकरी पोरग पहा, भिकारी असावं घरचं पण माळकरी असावं. म्हणून तुम्हाला सांगतो बिनबायकाचे हो, जर तुम्हाला वाटत असेल लोकांना आपल्याला बायको द्यावी तर चांगले जीवन जगायला सुरुवात करा, गळ्यात माळी घाला, परमार्थ करा, हरिपाठ घ्या, साधू संतांच्या संगती करा, नाही तर मग भगवे कपडे घेऊन माहूरला निघा. काय करायचं तुमचं ठरवा. आणि अशाला जर एखाद्याला बायको भेटली त्यानं म्हणा महाराज बसला बजेट आपलं संचित धन्य असं. किंवा एखाद्याला घराचा पाया खत्ता खत्ता ते लय लवकर कळतील, जर मडकं सापडलं त्यानं म्हणावं माझं संचित धन्य. आणि यातला तर एकही प्रकार तुकोबारायाकडे नव्हता, कारण महाराजांच्या घरची परिस्थिती आम्ही सदैव सुखी, जवळी येतात महाराजांच्या घरची.
जवळ येतात आम्ही जवळ येतात. आम्ही.
महाराजांच्या घरची परिस्थिती होती, आम्ही सदैव असू, काही दमडा नाही. तुकोबारायाच्या घरची परिस्थिती, दरवाजातून हवा घुसली तर मागच्या माग भीतीतून पलीकडे जायचं, असं महाराजांचं घर होतं. आणि महाराज तुम्ही म्हणता माझं संचित धन्य कशावरून? महाराज म्हणतात तुमचं बरोबर आहे, तुम्ही म्हणता ही गोष्ट बरोबर आहे. आणि खरं सांगू का, संचित कोणाचं कोणाला दिसत नाही, पण ते मानावं लागतं. आणि त्याला जर सिद्ध करून द्यायचं असेल तर प्रमाणानं सिद्ध करावं लागतं. आणि शास्त्रात तीन प्रमाणानं सिद्ध करतं, एक शब्द प्रमाण, प्रत्यक्ष प्रमाण आणि तिसरं अनुमान प्रमाण. पहिले दोन प्रमाण लागू पडत नाहीत. शब्द प्रमाण कशाला, प्रत्यक्ष प्रमाण कशाला म्हणतात? जी आपण डोळ्यानं घटना बघतो आणि ज्यावेळेस समाजाला सांगतो काय मोठा ऍक्सिडेंट झाला होता तर कशावरून, मी माझ्या डोळ्यानं पाहिलं, जी डोळ्यानं पाहिलेली घटना असते त्याला प्रत्यक्ष प्रमाण म्हणतात. आणि कानानं ऐकलेली दुसऱ्याला सांगणे याला शब्द प्रमाण म्हणतात. आणि अनुमान प्रमाण हे तुम्हाला सांगायची गरज नाही. अनुमान प्रमाण म्हणजे अंदाज पंचे दावदर्शे ठोकणे, यत्र यत्र धुमो तत्र तत्र वनी. लांब कुठं जर धुपट निघत असेल तर नक्कीच जाळ पेटलेला असायला पाहिजे, अनुमान प्रमाण म्हणतात. अनुमान प्रमाण कितीतरी सांगेल महाराज. आता सगळीजण मला वाटतं बहुतेक लोक माऊलीच्या सोहळ्यामध्ये चालणारी असतील, पालखी सोहळ्यामध्ये. पालखी सोहळ्यातला पहा तुम्ही अनुमान प्रमाण सांगतो मी तुम्हाला, अनुभव कसा असतो. आता पालखी सोहळ्यात जाता महाराज लोक 2 वाजताच उठवायलेत आता या वारकरी यायचे ट्रक घुसण्यात म्हणे त्या दिंड्या लाईनला, म्हणून महाराज लोक काय करतात 2 वाजताच उठवतात. आणि हे यार बळले 2 वाजता ते बांधते त्या पेटकाळे टाकते ट्रकमध्ये, चालते तर तेव्हापासून 2-2.5 वाजतापासून महाराज वारकरी चालतात आणि मग 11 वाजेपर्यंत चालावं लागतं. 11 वाजता हे बाबा होय ना, हे मुका राहते का, हे असं गरम होते, याला लय राग येते. 2.5 वाजतापासून चालवायला म्हणते मला. हे 11 वाजता जेव्हा ट्रक पशी येते तर तेव्हा त्या आचार्याकडे स्वयंपाकाकडे पाहते. तर स्वयंपाक नाही झाला तर यायला वाटते एखादा आचारी गिळू का एखादा महाराज खाऊ, इतक्या भुका लागते त्या वारकरी यायला. इकडून तिकडून स्वयंपाक झाला की मग पंक्ती बसेल. ते तर काय मंडप नसते पंक्तीला.
उन्हातच पंक्ती असतात, जिथं जागा भेटेल तिथं बसणे आणि खाणे. मग महाराज खायला भिडते ते वारकरी. बरं ते सुमारानं खात नाही तर मग मग एकरेन दोनारे लाभरेन बरकतरच राहते तर ते खैसून हाणते तर. आणि मग लगेच जेवण झाले की लगेच पुन्हा चालायला दुपारचा प्रवास. आणि चालताना मग महाराज ते अन्न अंगात येते द्यायच्या, याची चक्री मारते, मग याला मारते चक्रा, मग याला वाटते झोपाव कुठेतरी. कोठे जिथं जागा भेटेल तिथं झोपते. पहा तुम्ही त्या वारीच्या रस्त्यानं महाराज कोणीकडे जा, लोक झोपलेली दिसतात. आणि एखादं असं मोठं झाड असावं, दाट गर्द सावली असावी आणि त्या झाडाखाली कोणीच जाऊ नये. मग माझ्यासारखा एखादा भामट्या बाबा चालला की लोकांनी विचारा, महाराज लोक जिकडे तिकडे झोपायले पाहिजे, झाडाखाली का जाईनत? मग आपण येथून अनुमान प्रमाण लावायचं. ज्या अर्थी झाड मोठं आहे, दाट सावली आहे आणि त्याच्या खाली कोणीच जात नाही, याचा अर्थ त्या झाडाखाली कोणतरी झटका दिलेला असेल, घाण केलेली असली पाहिजे. याला अनुमान प्रमाण. तसंच महाराज म्हणतात, ज्या अर्थी माझ्या मुखात भगवंताचं नाव येते त्या अर्थी. आणि बरोबर आहे महाराजांचं, कारण मुखात नाम यायला संचित धन्य असावं लागतं नाही का? जन्मोजन्मांतरी असेल पुण्य सामग्री, तरीच नाम येई जिव्हाग्री श्रीरामाची, किंवा बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल अनंत जन्मीचे सुकृत.